नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात हरभऱ्याचा दर वाढणार की मग घटणार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात हरभऱ्याचा दर हा वाढणार की मग घटणार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात हरभऱ्याचा दर वाढणार की मग घटणार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची दर पातळी आणि त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला सरकारकडे असणारा शिल्लक हरभऱ्याचा साठा, या सर्वांचा मे महिन्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, आणि या परिणामामुळे मे महिन्यात मग देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा दर हा वाढणार की मग घटणार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही सध्या पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल पासून कुठे पाच हजार आठशे तर कुठे सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. संपूर्ण देशामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याच्या वर दिसत आहे. दुसरीकडे जर बघितलं तर यंदाच्या वर्षी सरकारला हरभरा जास्त प्रमाणात खरेदी करण्याची या ठिकाणी संधी मिळाली नाही. दुसरीकडे मागच्या वर्षीचा सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा सुद्धा फार अत्यल्प होता. याचा अर्थ सध्याच्या कंडिशनला सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. आणि त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर एकीकडे हरभऱ्याची मागणी ही दिवसेंदिवस वाढत आहे, तर दुसरीकडे हरभऱ्याचा पुरवठा मात्र दिवसेंदिवस घटत आहे. याच्यामुळं मे महिन्यामध्ये आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत दिसणार आहे, ज्याच्यामुळे आपल्याला मे महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव हा घटण्याऐवजी शंभर टक्के सुधारताना म्हणजे वाढताना दिसणार आहे. याचा अर्थ आपल्या प्रश्नाचं हे उत्तर आहे की देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव हा शंभर टक्के या ठिकाणी वाढणार. मग प्रश्न निर्माण होतो की मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग हरभऱ्याचा बाजारभाव हा किती वाढणार? तर लक्षात घ्या, मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा जर सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास किंवा सहा हजाराच्या जर वर पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण हरभऱ्याची विक्री मे महिन्यात करायची अथवा नाही या प्रश्नाचा उलगडा करून घेऊ. लक्षात घ्या, भविष्य उज्ज्वल असल्यामुळे ऑगस्ट महिन्यापर्यंत हरभरा साडेसहा हजार तर दिवाळीपर्यंत सात हजाराच्या आसपास जरी पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये मला वाटतंय की आपल्याला फार पैशाची गरज असेल तर एकतीस मे पर्यंत हरभरा सहा हजाराच्या वर गेला तर तिथं विक्री करायला काहीही हरकत नाही. पण जर आपण इथून दोन तीन महिने थांबलात तर नक्की चारशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटलचा फायदा आपल्याला या ठिकाणी होऊ शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडलाय नक्की लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.